चुनाभट्टीजवळ अनुयायांच्या रिक्षा रोखल्या. पोलीस आणि अनुयायी का भिडले? तीन तास रास्ता रोको का झाला? चैत्यभूमीवर जाताना पोलिसांसोबत बाचाबाची का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी मुंबईतल्या दादर इथं सहा डिसेंबर रोजी दरवर्षी लाखो अनुयायी येतात. यंदा मात्र रिक्षा घेऊन आलेल्या अनुयायी आणि पोलिसांमध्ये रस्त्यातच बाचाबाची सुरू झाली. अनुयायांना पोलिसांनी चुनाभट्टी सायन कनेक्टर जवळ अडवून धरल्यानं मोठा गोंधळ झाला. भीम अनुयायी हे रिक्षातून चैत्यभूमीकडे निघाले असताना पोलिसांनी त्यांना अडवून धरलं. आम्ही दरवर्षी या ठिकाणी रिक्षाने येतो, पण याच वर्षी आम्हाला अडवलं जात आहे असा आरोप रिक्षा चालकांनी केला. त्यानंतर पोलीस आणि भीम अनुयायांमध्ये काहीसा वाद होऊन तणावाची स्थिती निर्माण झाली. हा वाद सुरू झाल्यावर चुनाभट्टी सायन कनेक्टर जवळ भीम अनुयायांनी काही तास रास्ता रोखून धरला. त्यामुळे दादरकडे जाणाऱ्या रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली. आंबेडकरी अनुयायांनी पूर्व द्रुतगती महामार्गावर हा रस्ता रोखला होता. तुर्भेवरून दादर चैत्यभूमीला जाण्यासाठी रिक्षातून हे अनुयायी आले होते. त्यांना सायनच्या पुढे जाण्यासाठी परवानगी नव्हती, त्यामुळे पोलिसांनी रिक्षा रोखल्या. सायनपासून पुढे रिक्षांना परवानगी नसल्याचं पोलिसांनी अनुयायांना सांगितलं, पण आंबेडकर अनुयायी चांगलेच भडकले. दरवर्षी या ठिकाणाहून रिक्षानं दादरला जातो, पण यंदा आम्हाला का अडवलं जात आहे, याआधी आम्हाला याची माहिती का दिली नाही, अशी तक्रार अनुयायांनी केली. ऐनवेळी पोलीस सांगतात की या रस्त्यावरून तुम्हाला जाता येणार नाही, अशी ही तक्रार अनुयायांनी केली. पोलिसांनी विरोध केल्यानंतरही अनुयायांनी रिक्षा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलिसांनी अनेक रिक्षा अडवल्या. त्यामुळे मुंबई पूर्व द्रुतगती मार्गावर काही तास प्रचंड गोंधळ आणि तणाव दिसून आला. यावेळी अनुयायी आणि पोलिसांमध्ये शाब्दिक वाद झाला. पोलिसांनी आंदोलकांना बाजूला करण्याचा प्रयत्न केला. या बाचाबाचीत काही पोलीसही जखमी झाल्याचं समोर आलंय. अखेर पोलिसांनी माघार घेतली आणि अनुयायांच्या रिक्षा सोडण्यात आल्या. पण या सगळ्या गोंधळावर काँग्रेसचे खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी पोलिसांवर टीका केली. ते काय म्हणाले पाहूया.
सालाबादप्रमाणे म्हणजे प्रत्येक वर्षी भीम अनुयायी पाच डिसेंबर सहा डिसेंबरला जी वाहनं मिळतील त्या वाहनातनं चैत्यभूमीला ते जात असतात. याच वर्षी पोलिसांनी अशा काय अशा पद्धतीनं काय ब-, ब-, करण्याचा प्रयत्न केला की ज्यामुळं या ठिकाणी लोकांना रस्ता रोको करण्याचा प्रयत्न झालेला. आपणाला माहिती आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी जे काही करायचं ते आमची जनता करायला तयार आहे. मग ती पोलीस यंत्रणा असो, कलेक्टरची यंत्रणा असो, नाही तर कुठली यंत्रणा असो, या सगळ्या यंत्रणांना आम्ही फाट्यावर मारून या ठिकाणी जे आम्हाला करायचं तेच आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी D C P Samir Desai, Sameer Shaikh यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, कार्यकर्त्यांनी त्यांना फोन देण्याचा प्रयत्न केला, समीर शेख फोन घ्यायला तयार नाहीत. देवेन भारती मुंबईचे पोलीस कमिशनर यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, ते फोनवर अवेलेबल नाही आहेत. त्याच्यानंतर मी मग वर्षा बंगल्यावर कॉन्टॅक्ट केला, त्या ठिकाणी मी सी एम साहेबांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण सी एम मुंबईत दुसऱ्या ठिकाणी कुठे असल्यामुळं ते या ठिकाणी अवेलेबल होऊ शकले नाही. पण मग त्यांचे जे पी एस होते वाघचौरे नावाचे, त्यांच्याशी बोललो आणि त्यांना सांगितलं की या ठिकाणी अशा पद्धतीचा रास्ता रोको सुरू झालेला आहे आणि हा रास्ता रोको जर तुम्ही तात्काळ वाहनांना जर सोडलं नाही तर अख्ख्या मुंबईभर हे आंदोलन उभं राहील आणि सहा डिसेंबरला गालबोट लागल्याचा सगळा ठपका हा शेवटी सरकारवर येईल. माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती सांगा की तात्काळ ती ट्रॅफिक तिथनं सोडली पाहिजे, अन्यथा मग उद्या आमचं आंदोलन पुन्हा एकदा सुरू होईल. आणि मग मला वाटतं तात्काळ चार पाच मिनिटामध्येच डी सी पींना तसा मेसेज आला आणि त्याप्रमाणे मग ही वाहतूक सुरळीत झालेली दिसते. परंतु या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो की पोलीस यंत्रणेने जो अश्लाघ्य असा प्रयत्न केला ट्रॅफिक थांबवण्याचा, भीम अनुयायांना थांबवण्याचा प्रयत्न केला, त्याचा मी प्रचंड निषेध करतो. आणि या ठिकाणी जे डी सी पी आहेत समीर शेख यांना सरकारनं तात्काळ सस्पेंड करावं अशी या निमित्तानं मागणी करतो.
अखेर तीन तासांनी हे आंदोलन संपलं आणि वाहतूक सुरळीत झाली. पण मुंबईत सायनच्या पुढे रिक्षांना परवानगी नसल्यानं अनुयायांनी आक्रमक पवित्रा घेतला. पोलिसांनी नियम सांगण्याचा प्रयत्न केला असता अनुयायी आक्रमक झाले. दरम्यान एका पोलीस कर्मचाऱ्याच्या पायावरून रिक्षाचं चाक गेल्यानं ते जखमी झाल्याचीही माहिती मिळतीये. अखेर हे आंदोलन संपलं आणि वाहतूक सुरळीत झाली. पण या काळात अनुयायी आणि पोलिसांमध्ये संघर्ष झाल्याचं पाहायला मिळालं. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.